देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्त हद्दीत चेन स्नॅचिंग गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा तसेच सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या इसमांवर कार्यवाही करण्याकरिता सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले होते. त्या आदेशानुसार परिमंडळ एक व दोन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी सरकारवाडा अंबड नाशिक रोड विभाग यांच्या देखरेखीखाली सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांनी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत स्टॉप अँड सर्च कार्यवाही मोहीम राबवण्यात आली. आयुक्तालय हद्दीतील परिमंडळ एक व दोन मध्ये एकूण एक हजार तीनशे अठ्ठावीस टवाळखोर इसमांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बारा व एकशे सतरा अंतर्गत कार्यवाही करण्यात आली असून एक हजार तीनशे अकरा संशयित वाहने चेक करून एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपये दंडात्मक कार्यवाही करण्यात आली आहे. तसेच यापुढे देखील वेळोवेळी अचानकपणे सार्वजनिक रस्त्यावर स्टॉप अँड सर्च मोहीम राबवून संशयित वाहने व सार्वजनिक ठिकाणी टवाळखोरी करणाऱ्या इसमांवर सलग कार्यवाही करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या दरम्यान पोलिसांच्या या कार्यवाहीने गुन्हा करणाऱ्यांवर व टवाळखोरांवर चांगलाच वचक बसला आहे. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.